महायुतीमध्येच असताना मंत्री संजय शिरसाट आणि मंत्रिपदाची यंदा संधी हुकलेले abdul sattar यांच्यातील संघर्ष हा काही नवा नाहीये. संजय शिरसाठ यांच्या मंत्रिपदाआड कायमच abdul sattar येत राहिले आणि यंदाच्या मंत्रिमंडळ विस्तारात abdul sattar यांना डावलण्यात आलं तर संजय शिरसाठ यांची मंत्रिपदी वर्णी लागली. माध्यमात बातम्या सुरू होत्या की abdul sattar नाराज आहेत, त्याशिवाय त्यांची नाराजी ही त्यांचं मंत्रिपद डावललं याच्यापेक्षा संजय शिरसाठ यांना मंत्रिपदी बसवलं यासाठी जास्त होती हे देखील बोललं गेलं. पण आता abdul sattar यांच्या निशाण्यावर पुन्हा एकदा संजय शिरसाठ आल्याचं पाहायला मिळतंय, कारण भर कार्यक्रमात abdul sattar यांनी शिरसाटांचं नाव न घेता शेरोशायरीतून त्यांना डिवचण्याचा प्रयत्न केलाय. नेमकं हे सर्व प्रकरण काय आहे आणि महाराष्ट्रात पुन्हा एकदा संजय शिरसाठ विरुद्ध abdul sattar असा संघर्ष पाहायला मिळू शकतो का, या सर्वांबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी समीर मोरे आणि आपण पाहताय T O D Marathi. Abdul Sattar यांना नव्याने स्थापन झालेल्या महायुती सरकारमध्ये स्थान मिळालेलं नाही, त्यामुळे ते नाराज आहेत आणि शिंदे यांच्या सेनेमधून बाहेर पडतील अशा चर्चा गेल्या काही दिवसात राजकीय वर्तुळात सुरू आहेत. अशातच त्यांनी अडीच वर्षांनंतर मी पुन्हा मंत्रिमंडळात येणार असल्याचं विधान केलं. निमित्त होतं abdul sattar यांच्या वाढदिवसाच्या निमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमाचं. या कार्यक्रमात abdul sattar हे उपस्थितांशी संवाद साधत होते आणि त्या दरम्यान त्यांनी देवेंद्र फडणवीसांप्रमाणेच मी पुन्हा येईनचा नारा दिला. त्याबरोबरच कार्यकर्त्यांना उद्देशून ते म्हणाले की तुम्हालाही अडीच वर्ष थांबावं लागणार आहे, या अडीच वर्षात कुठे कामावर कमी मी पडणार नाही याची ग्वाही मी तुम्हाला देतो, त्यानंतर आपण पुन्हा मंत्रिमंडळात असणारच आहोत. आता एकीकडे abdul sattar नाराज आहेत अशा चर्चा सुरू असताना अडीच वर्षांनंतर आपण मंत्रिपदी बसणार आहोत असं विधान केल्यामुळे राजकीय वर्तुळात अर्थात चर्चांना उधाण आलं. सत्तारांची नाराजी दूर करण्यात कुठेतरी एकनाथ शिंदे यशस्वी झाले असंच या माध्यमातून पाहायला मिळालं. तर दुसऱ्या बाजूला याच कार्यक्रमातून अब्दुल सत्तारांनी आपलेच सहकारी असलेले संभाजीनगरमधीलच नुकतेच मंत्रिपदी विराजमान झालेले संजय शिरसाठ यांच्यावरही निशाणा साधला. त्यांनी काही लोक धर्माच्या नावाने राजकारण करतात, काही लोक म्हणतात सिल्लोडला येणार, एकाला घरी बसवलं आता दुसरा येतोय, पण मी संभाजीनगरमध्ये येणार आणि गुंडगिरी संपवणार, मंत्री असल्यावर कोणीही बोलणार असं म्हणत अब्दुल सत्तारांनी संजय शिरसाठ यांचं नाव न घेता त्यांच्यावरती टीकेचे बाण सोडले. यावेळी त्यांनी केलेली शेरोशायरी देखील चर्चेच्या केंद्रस्थानी आली. ते म्हणाले की मी शून्यातून राजकारणात आलोय, पण लक्षात ठेवा, कुछ देर की खामोशी है फिर कानों में शोर आएगा, तुम्हारा तो सिर्फ वक्त आया है हमारा तो दौर आएगा. abdul sattar यांनी केलेलं विधान हे संजय शिरसाठ यांना टार्गेट करणारं होतं आणि ते म्हणाले की काही लोक जसा नाला खडखड करतो तसं खडखड करू लागलेत, जोपर्यंत शिंदे साहेबांचा माझ्यावर विश्वास आहे तोपर्यंत मी त्यांचाच आहे, त्यांचाच राहणार, कुठेही जाणार नाही. ज्या दिवशी विश्वास संपला त्या दिवशी तुमच्या आदेशाचं मी पालन करणार. अजून देवेंद्र फडणवीस यांचा आणि अजितदादांचाही माझ्यावर विश्वास आहे, पदं येतात आणि जातात असंही ते म्हणाले. पण संजय शिरसाठ यांच्यावर केलेली टीका ही राजकीय वर्तुळात चर्चेत आली आणि यामुळेच आता abdul sattar विरुद्ध संजय शिरसाठ असा संघर्ष पुन्हा एकदा या माध्यमातून चव्हाट्यावर आलाय.
आणि महायुतीतीलच हे दोन महत्त्वाचे नेते गेल्या काही दिवसात कायमच एकमेकांच्या विरोधात भूमिका घेत असल्याने यामुळे महायुतीची पुरती डोकेदुखी वाढण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. काही दिवसांपूर्वीच संजय शिरसाटांनी देखील अब्दुल सत्तारांवर टीका केली होती आणि म्हणाले होते की मी आता मंत्रिपदी विराजमान झालोय, संभाजीनगरमधून गुंडगिरी मी हद्दपार करणार आणि त्याची सुरुवात ही सिल्लोडपासून होणार. संभाजीनगरमध्ये अतुल सावे यांनी तिसऱ्यांदा, sanjay shirsat यांनी पहिल्यांदाच मंत्रिपदाची शपथ घेतली. अशातच abdul sattar यांचा मंत्रिमंडळातून पत्ता कट झाल्याने ते नाराज होते, पण अखेर त्यांनी आपल्या विधानातून आपण शिंदेच्या सेनेबरोबरच राहणार असल्याचं स्पष्ट केलं. पण अडीच वर्षांनंतर जर मंत्रिपद मिळालं नाही तर मात्र अब्दुल सत्तारांची भूमिका काय असेल हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण तेच बोलले की अडीच वर्षांनंतर मी मंत्रिमंडळात सामील होईल, पण तेव्हा देखील त्यांना जर संधी मिळाली नाही तर मात्र संभाजीनगरची राजकीय परिस्थिती ही काहीतरी वेगळी असल्याचं आपल्याला पाहायला मिळू शकतं. अर्थात पुढच्या अडीच वर्षात कोण पालकमंत्रीपद सांभाळणार, त्या कार्यकाळात एकमेकांना सहकार्य होणार का, निधी वाटपाबाबत काय निर्णय घेतले जाणार, या सगळ्या गोष्टी तर आहेतच, पण यामधून पुन्हा एकदा संघर्ष पेटू शकतो हे देखील तितकंच सत्य. दरम्यान या सर्व घडामोडींवरती तुम्हाला काय वाटतं? abdul sattar विरुद्ध sanjay shirsat यांच्यामध्ये असलेला संघर्ष येत्या काळात एकनाथ शिंदे असतील किंवा महायुतीतील इतर नेते असतील ते दूर करू शकतील का? या दोघांच्या संघर्षाचं नुकसान हे महायुतीला येणाऱ्या काळात भोगावं लागू शकतं का? याबद्दल तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी TOD Marathiच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.